नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही इथे माझ्या मागे बघताय की हळदीची शेती आहे आणि ह- हळदीची शेती ती पण सेंद्रिय पद्धतीने म्हणजे विषमुक्त पद्धतीने केलेली आहे. तुम्हालाही म्हणजे काही शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की हळद सेंद्रिय पद्धतीने अ, कशी करायची किंवा त्याचं उत्पन्न निघेल की नाही, अशा भरपूर शंका तुमच्या मनात असतील. त्यामुळेच आजची ही मी व्हिडिओ बनवत आहे की हळद सेंद्रिय पद्धतीने कशी करायची, त्याचं नियोजन कसं करायचं, कोणती खतं कधी टाकायची, या सगळ्याचं नियोजन कसं व्यवस्थितपणे करायचं, हीच अ, माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मी ज्या शेतकऱ्यांना आमंत्रित करत आहेत ते आहेत अ, या अ, शेतीचे मालक अ, गंगाराम टेकाळे यांची ही शेती आहे आणि यापुढे ते आपल्याला माहिती देतील, मार्गदर्शन करतील की ही शेती त्यांनी कशी केलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात.
नमस्कार मित्र, माझं नाव गंगाराम विश्वनाथ टेकाळे, राहणार विडोळी, तालुका जिल्हा हिंगोली येथील मी रहिवासी आहे आणि अल्पभूधारक शेतकरी असून सेंद्रिय म्हणजे नैसर्गिक शेतीकडे वळलेला आहे. तर आता हे माझं पीक हळदीचं आहे. दोन हजार सोळापासून मी हळद हे पीक करत आहे नैसर्गिक शेतीप्रमाणे. तर आता या हळदीला नियोजन म्हणलं तर सुरुवातीपासून सुरुवातीला मी सहा क्विंटल घनजीवामृत टाकत असतो यांना. त्याच्यानंतर मग खताची कोणतीच आपण टाकत नाही याला. सुरुवातीला सहा क्विंटल घनजीवामृत आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक पाण्यावाटे जीवामृत, गोकृपामृत आणि वेस्ट डिकम्पोजरमध्ये काय बनवलेल्या निविष्ट आपण याला सोडतो, जसे की मायक्रोन्युट्रियन, पुन्हा तुमचं स्लरी वगैरे यांच्या शेणा शेण व गोमूत्राची स्लरी, हे असे प्रत्येक पाण्यावेळेस काही ना काही चालूच असते. आणि ताम्रताकाची प्रत्येक वेळेस दहा लिटरची प्रत्येक पाण्याला ड्रिचिंग करतो आपण, कारण सड आणि बुरशी वगैरे लागू नये. आणि त्यासोबतच हिंगाचा आणि तुरटीचा पण मी वापर करतो याच्यात, कारण हिंगापासून तुरटीपासून बी बुरशी वगैरे येत नाही पिकांना. आणि करप्यासाठी ताम्रताकाच्या तीन फवारण्या घेतल्यात आतापर्यंत आपण याला. आणि हुमणी जी आळी लागते त्या हुमणी आळीसाठी जे विद्यापीठाकडून बायोमिक्स प्रोडक्ट आहे आमच्या इथं, मेटाराजमी वगैरे असते त्याच्यात, त्याची एक ड्रिचिंग केलेली आहे. एवढं ऑर्गॅनिक पद्धतीने समजा शे नैसर्गिक पद्धतीने एवढं खर्च केलेला आतापर्यंत. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही टाकण्याची आवश्यकता आतापर्यंत पडली नाही, तरी सध्या या अवस्थेत आहे पीक. लागण जून अठ्ठावीसला केलेली आहे. सेलम जातीची हळद आहे आणि याच्यात आठ क्विंटल बेणं वापरलेलं आहे आपण.
हां, आठ क्विंटल.
एकरी आठ क्विंटल बेणं आहे.
सरीतलं अंतर किती आहे?
सरीचं अंतर साडेतीन फुटाचं आहे.
साडेतीन. पाण्याचं काय नियोजन आहे?
पाणी ठिबकद्वारे, बोरवेलचं पाणी आहे आपलं, ठिबकद्वारे पाणी चालू असते.
हम्म.
उत्पन्नात म्हणलं तर याच्यात आता जे रासायनिकचे शेतकरी करतात एका एकरला, तर त्यांचा जवळपास रासायनिक खताचा आणि औषधीचा पस्तीस ते चाळीस हजार खर्च होते एकरी. तर आपला घनजीवामृताचा जरी विचार केला तर माझं घनजीवामृत मी गोशाळेतून आणतो विकत, आणि ते मला एका एकरला आठ हजाराचं पडते ते. आणि बाकी जीवामृत वगैरे याला गूळ वगैरे जे काय लागते ते दोन हजाराचं, असं इतक्या याच्यात दहा हजार खर्चामध्ये टोटल हळद वीस क्विंटलपर्यंत होते आपल्याला, वीस ते बावीसपर्यंत. हळदीची पावडर करतो आम्ही, पण मोजकी गिऱ्हाईक आहेत आमच्याकडे, म्हणजे जास्त नाही, आपली पन्नास एक किलो जाते समजा. बाकी मग मार्केटलाच विक्री होते आणि कोणाला समजा लागली तर आपण देऊ शकतो तसं पावडर फॉर्ममध्ये. मोबाईल नंबर माझा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बहात्तर छत्तीस, गंगाराम टेकाळे माझं नाव आहे. कुणाला ऑर्गॅनिक जर हळद लागली तर आपल्याकडं पावडर करून मिळेल, नाही तर शाबीत पाहिजे असली तर शाबीत पण आपण देऊ शकतो. हळद दोन हजार सोळाच्या आधी मी रासायनिक करत आहे, म्हणजे दोन हजार बाराला मी सुरुवात केली ती हळदीला. बारा तेरा चौदापर्यंत रासायनिकच हळद केली, पंधरापर्यंत. सुरुवातच बाराला केल्याच्यानं आपल्याला त्याची माहिती नसल्यामुळे पिकाची रासायनिक पद्धतीने केली, पण इतकी रोगराई येत जा की खूप मला काय ते समजत नसत. कारण पाऊण एकरमध्ये आठ क्विंटल बेणं टाकून आपण हळद काढली तर खर्च ऐंशी हजार झाला ना, उत्पन्न आठच क्विंटल झालं. नंतर मी दोन हजार सोळापासून जेव्हा सुभाष पाळेकर सरांचं शिबिर केलं त्यानंतर मी दहाच गुंठ्यात हळद केली आणि त्या नियोजनानुसार त्याच्यात शेवगा आंतरपिकं वगैरे घेऊन घनजीवामृत टाकून केले. तेव्हापासून रोगराई बी लक्षात आली की कमी झाली आणि खर्च बी वाचला पूर्ण. आणि तेव्हापासून बघत आहे की नैसर्गिक शेतीमध्ये पण स्थिर पीक मिळत आहे मला हळदीचं एकरी. किती नाही म्हणलं तर पाणी कमी लागते उलट. आता गेल्या वर्षी माझा बोर बंद पडला होता दोन दसऱ्याच्या दिवशीच एकदम बराबर दसऱ्या दिवशी बंद बोर, तर निसर्गाच्या याच्यावरच पाऊण एकरमध्ये हळद चौदा क्विंटल निघाली मला. आणि त्या दसऱ्यापासून नंतर माझं कोणती निविष्ठा बी सोडली नाही, काहीच नाही. दसऱ्याच्या आधीच काय आहे ते तेवढंच झालं, तरी एकरी चौदाचा उतार आला आणि एका एकरचं बेणं ठेवलं आपण आठ क्विंटल. त्या हिशोबाने आपण करत आहे नैसर्गिक, कारण रासायनिकमध्ये खर्च इतका वाढते की आपण एक निविष्ठा सोडली की दुसरी बिमारी येते. आता बरेच जणांच्या शेतकऱ्याच्या हळदीला खूप फवारण्या केल्या त्याने करप्यासाठी, आपण तरी ताम्रताकाच्या तीनच फवारण्या घेतल्या, त्याच्यानंतर काहीच नाही. कुठं कुठं आहे करपा थोडा एखाद्या जागी तर तेवढाच आहे, बाकी रासायनिकवाल्याचा अजून बी करपा येणं चालूच आहे, फवारण्या चालूच आहेत त्यांच्या. त्या हिशोबाने नैसर्गिकमध्ये हळद जर केली तर पीक साथ देते चांगली. आणि विशेष म्हणजे याच्यात थोडं आंतरपीक बी जमते करायला, पण आमच्याकडं जे रानटी प्राणी येतं नीलगाय वगैरे, त्याच्यामुळं आंतरपिकं पूर्ण मोडून टाकतात ते. एरंडी वगैरे लावली ती आपण यांना सगळी, पण ते पूर्ण मोडली त्यांनी. हळदीमध्ये जास्तीत जास्त प्रॉब्लेम तर हुमणीचाच आहे आणि कन्सर्टचा आणि करप्या, तीनच बिमाऱ्या जास्त जिकरीच्या आहेत. त्यासाठी सुरुवातीलाच बीज प्रक्रिया एक मेन आहे करणं. बीजक्रिया केली आपण, त्याच्यामध्ये बीजामृत वापरलं, म्हणजे गोमूत्र, शेण, चुना आणि त्याच्यातच हिंग बी टाकला. त्याचं मिश्रण करून एका टाकीत टाकलं पाणी पूर्ण ते, आणि त्याच्यात बेणं बुडवून असं लावलं अर्धा अर्धा तास ठेवून. आणि त्याच्यानंतर जे हुमणीचा प्र जे जास्त प्रादुर्भाव होते आपल्याला, त्यासाठी मी एरंडी तेल घनजीवामृतवर टाकलं एका क्विंटलवर पाच लिटर आणि त्याचा वापर बेडवर टाकला आणि भर मारून घेतला एकदाच. तेव्हापासून हुमणीचा बी थोडा बंद झाला आणि निंबोळी अर्क एक सोडला याला विशेष म्हणजे हुमणीसाठीच.
काय फरक जाणवला मग?
तर हुमणीचा कंट्रोलच झाला, कारण हुमणी मग शेताच्या बाहेर येऊन पडू लागल्या सगळ्या त्या वासामुळं. आणि एरंडीच्या याच्यामुळं काय झालं, हुमणी कमजोर पडली एकदम. जर हिंग मी हिंगोली जिल्ह्यातला रहिवासी आहे. जरी कुणाला नैसर्गिक शेती करण्याची इच्छा असेल, म्हणजे घरीच निविष्ठा बनवून आपल्याच घरच्या वस्तूच्या निविष्ठा बनवायच्या आणि आपल्या शेतीत वापर करायचा. कुणाला जर इच्छा असेल करण्याची, दहा गुंठे हो, एकर हो, अर्धा एकर हो, जास्त बी असली तरी आम्ही मार्गदर्शन करायला तत्पर आहे. समजा कोणी कोणाची इच्छा असेल तर मी मार्गदर्शन करू शकतो त्यांना की सुरुवात कशी करायची आणि शेवटपर्यंत त्याचं पूर्ण पिकाचं नियोजन करेन आपण त्याचं.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.